नमस्कार, मी विजय शिरसाट पाटील, भटकंती या ओनली मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचे सहर्ष स्वागत करतो. आज मी तुम्हाला महाराष्ट्र राज्यातल्या अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यापासून
20 किलोमीटर अंतरावर असलेले भंडारदरा धरण, तसेच तिथून पुढे 15 किलोमीटर अंतरावर असलेले सर्वतीर्थ टाकेज एकमेव जटायू मंदिर पाहण्यासाठी आज आपण जाणार आहोत. तर चला दर्शन घेऊया. बच्चे कंपनी पण ही ट्रिप एन्जॉय करणार आहेत. भंडारदरा साईडला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये भात लावणी केली जाते. सर्वतीर्थ टाकेद पाहण्यासाठी माझा प्रिय मित्र सूरज भैया पण माझ्या संग आहेत. आम्ही आणि आमच्या काही जोड्या आहेत, त्याबरोबर आम्ही ही ट्रिप एन्जॉय करणार आहोत. पेट्रोल पंपावर डिझेल भरून आम्ही ह्या एर्टिगा गाडीने सर्वतीर्थ टाकेज पाहायला जाणार. तसेच ह्या सर्वतीर्थ टाकेज ट्रिपमध्ये माझी जोडी आणि 2 जोड्या आहेत. सर्वतीर्थ टाकेद पाहण्यासाठी आम्ही 3 जोड्या मिळून ही ट्रिप एन्जॉय करणार आहोत.
तर तसेच माझे मित्र विलास भाऊ दराडे पण माझ्या संगे आहेत, तसेच सुरय भैया पण माझ्या संगे आहेत. तर चला आज आपण ही ट्रिप एन्जॉय करणार आहोत.
पावसाळ्यात निसर्ग सौंदर्य म्हणजे अप्रतिम. भंडारदरा आणि सर्वतीर्थ टाकेद पाहायला जाताना आम्हाला रस्त्याने हा छोटासा पण अप्रतिम फॉल पाहावयास मिळाला. वेळात वेळ काढून आम्ही हा फॉल पाहावयास गेलो आणि हा फॉल मनसोक्त पाहिला. खूपच छान आणि अप्रतिम असा हा छोटासा पण सुंदर फॉल. पर्यटक सुद्धा ह्या फॉलवर आल्यानंतर फोटो काढण्याचा आनंद मनसोक्त घेत असतात. जवळ गेल्यानंतर फॉल पण पहा, दुधासारखा दिसतो, खूपच सुंदर.
मी तर म्हणतो, खरंच निसर्ग पाहण्याचा आनंद मनसोक्त घेतलाच पाहिजे. आम्ही टाकेदला जाताना हा छोटासा अप्रतिम धबधबा पाहिल्यानंतर आम्ही आता पुढे भंडारदरा धरण करून पुढे टाकेदला दर्शनाला जाणार आहोत. मी तर म्हणतो, पावसाळा आल्यानंतर आपण एक ट्रिप वन डेची का व्हायना पण यायला पाहिजे.
हा आहे रंधा फॉलचा परिसर. येथे पर्यटक येऊन पाणी पाहण्याचा आनंद मनसोक्त घेतात.
दुधासारखा फेसाळणारा पण अप्रतिम असा हा रंधा फॉल एक वेळ अवश्य भेट द्या. रंधा फॉल पाहण्यासाठी आल्यानंतर आपण आपली काळजी घेणे गरजेचे आहे. रंधा फॉल पाहायला आल्यानंतर आपल्याला रंधा फॉलच्या शेजारी छोटेखानी सुंदर असे मंदिर आपल्याला दिसत आहे. हे आहे आमचे फॅमिली मेंबर, ट्रिप एन्जॉय करणार आहे. आमचे रंधा फॉल पाहून झालेले आहेत. आता आम्ही रामाने बाण मारलेले ठिकाण टाकेद पाहायला जाणार आहोत. खरंच काही पण म्हणा, पण माझा महाराष्ट्र हा सुजलाम सुफलामच आहे. आता आम्ही टाकेद जवळ आलेलो आहोत. जय श्रीराम. महाकाय वटवृक्ष. आता आम्ही मंदिराजवळ आलेलो आहोत. गाडी एक साईडला लावून आम्ही मंदिराकडे जाणार आहोत.
गाडी लावल्यानंतर आपण सर्व प्रसादाचे स्टॉल असलेले दुकानदार पाहत आहोत. आता आपण मंदिराकडे जाऊया. आता आपण प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या सर्वतीर्थ टाकेद येथे आलेलो आहोत. आता आपण मंदिराकडे जाणार आहोत आणि दर्शन घेणार आहोत. चला मंदिराकडे जाऊया. आत पण प्रसादाचे स्टॉलवाले आपण पाहत आहोत.
घेतलं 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 ना घेतलं.
छान असे सुशोभीकरण केलेले मंदिराचा परिसर. चला आता आपण दर्शनासाठी जाणार आहोत. थोड्या पायऱ्या उतरून आपल्याला खाली जावे लागणार आहे मंदिराकडे. तसेच खाली दगड गट्टू ब्लॉक बसवण्यात आलेले आहेत. प्रभू रामचंद्रांच्या पावन भूमीत आल्यानंतर मन खरंच प्रसन्न होऊन जाते. बच्चे कंपनी पण ही ट्रिप खूप एन्जॉय करत आहेत. आनंद घेत घेत हे टाकेतपर्यंत आलेले आहेत. आत्ता आपण पहिल्या मंदिराचे दर्शन घेणार आहोत. नवदुर्गा माता की जय. नवदुर्गा आई की जय. मंदिराच्या आतील साईडला छान अशी कलाकुसर करण्यात आलेली आहेत. आता आपण दुसऱ्या मंदिराकडे जाणार आहोत, तर चला. टाकेज म्हटले की खूपच रमणीय परिसर. महंत श्री राम लखनजी महाराज समाधी मंदिर. आपण पाहत आहोत ठिकठिकाणी छोट्याशा छान अशा मूर्त्या संगमरवरामध्ये बनवलेल्या आहेत. तसेच महंत श्री राम लखनजी महाराज समाधी मंदिर हे खूपच सुंदर असून येथे राम लखनजी महाराजांची मूर्ती ही संगमरवरामध्ये घडून बसवण्यात आलेली आहेत.
आता आपण जाणार आहोत ओम श्री मनोकामेश्वर महादेव मंदिराकडे. हर हर महादेव. कामेश्वर महादेव मंदिर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर महादेव. काही मंदिराचे दर्शन झाले आहेत तर काही मंदिराचे बाकी आहे. आता आम्ही कुंडाजवळ आलो आहोत. आता हातपाय धुवून आम्ही काही राहिलेले मंदिरचे दर्शन करणार आहोत. दत्त मंदिर, स्वच्छ सुंदर कुंड. जेथे गोटा काढला जातो त्या ठिकाणी आता आम्ही आलेलो आहोत. हर हर नंदी. काही भाविक गोटा काढण्याचा प्रयत्न करतात, काहींकडून निघतो तर काहींकडून नाही निघत. भक्ताच्या सिक्युरिटीसाठी ठिकठिकाणी रेलिंग तयार करण्यात आलेले आहेत. सर्वतीर्थ टाकेत पाहण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. सर्व मंदिराचे छान आमचे दर्शन झालेले आहेत. आता आम्ही राम मंदिराकडे जाणार आहोत, तर चला. प्रभू रामचंद्राने जटायूला पाणी ह्याच जागेवर पाजले. ज्यावेळेस रावणाचे आणि जटायूचे युद्ध झाले त्यावेळेस रामाने बाण मारून या ठिकाणी पाणी काढले आणि जटायूला पाणी पाजले. मंदिराच्या चारही बाजूला दगडाची तटबंदी करण्यात आलेली आहेत. जय श्रीराम. छोट्या छोट्या मूर्त्या ह्या दगडात घडवलेल्या आहेत, ते पण आज आपण पाहत आहोत.
जटायूची प्रतिमा छान बनवण्यात आलेली आहे. प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेले ठिकाण. जय श्रीराम, जय जय राम, जय सियाराम. सर्व तीर्थ टाकेद हे साईबाबा शिर्डीपासून 115 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच संगमनेरपासून 65 किलोमीटर अंतरावर आहे आणि नाशिकपासून 50 किलोमीटर अंतरावर सर्व तीर्थ टाकेद आहेत.
जेथे रावणाशी युद्ध करून जखमी झालेल्या गरुडराज जटायूसाठी प्रभू श्री रामचंद्रांनी बाण मारून सर्व तीर्थांना आमंत्रित केले व जटायूला आपल्या हाताने पाणी पाजून मुक्ती दिली. महाशिवरात्रीच्या दिवशी येथे मोठ्या प्रमाणावर यात्रा भरते. हजारो भाविक येथे दर्शन घेतात.
सर्वतीर्थ टाकेद हे जटायूचे एकमेव मंदिर आहेत.
हे ठिकाण नाशिक जिल्ह्यातील सिन्नर घोटी हायवेवरील धामणगाव जवळ 4 किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी आपण भगूर व घोटी मार्गे येऊ शकतात. भगूरवरून या ठिकाणाचे अंतर साधारण 26 किलोमीटर, तर घोटीवरून या ठिकाणाचे अंतर 20 किलोमीटर आहे.
सो हा प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेले टाकेदचा व्हिडिओ आणि जटायूचे एकमेव मंदिर असलेला व्हिडिओ तुम्हाला जर नक्की आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रभू रामचंद्र की जय. अशा पद्धतीने आम्ही सर्वतीर्थ टाकेद ही ट्रिप एक दिवसीय एन्जॉय केली. प्रभू रामचंद्र की जय. लवकरच पुढचा व्हिडिओ घेऊन येत आहे.